नमस्कार, माझे नाव प्रसाद प्रकाश देवधर, राहणार बदलापूर, वय 14. अनुराधाताईंचे मी अनेक व्हिडिओ पाहिले आहेत. त्यातीलच तिसरा श्लोक मी तुमच्यासमोर सादर करतो. प्रभाते मनी राम चिंतित जावा, पुढे वैखरी राम आधी वदावा, सदाचार हा थोर सांडून येतो, जनी तोची तो मानवी धन्य होतो. याचाच अर्थ आपण सकाळी उठल्यावर श्रीरामाचे स्मरण करावे, आपल्या मुखातून त्याचे भजन गावे. सदाचार हा एक महत्त्वाचा भाग असतो. जो सदाचाराने वागतो तोच जीवनात सफल होतो, असा अर्थ श्री समर्थ रामदास स्वामींनी त्यांच्या श्लोकात सांगितलेला आहे. याचेच एक उत्तम उदाहरण म्हणजे संत तुकाराम महाराजांचे. संत तुकाराम महाराजांनी आयुष्यभर आपल्या विठ्ठलाचे स्मरण केले व त्यामुळे ते सदैव वैकुंठाला गेले. इतर लोकांनी कितीही त्रास दिला तरी त्यांनी चांगले वर्तन त्यांचे सोडले नाही व त्यामुळेच ते पुढे गेल्यानंतरही लोकांमध्ये अजरामर राहिले. अनुराधाताईंच्या या व्हिडिओजमुळे कठीण श्लोकही अगदी सोप्या भाषेत कळू लागले. मी जेव्हा लहानपणी श्लोक, मनाचे श्लोक शाळेत म्हणायचो, तेव्हा या श्लोकांचे आधुनिक अर्थ काय असतील असे माझ्या मनात प्रश्न निर्माण व्हायचे. परंतु अनुराधाताईंचे हे व्हिडिओ पाहिल्यानंतर ते प्रश्न दूर झाले. त्यांच्या या अनेक अशा चांगल्या उपक्रमांसाठी माझ्याकडून शुभेच्छा व मला या स्पर्धेत भाग घेऊन दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.